नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपण छोट्या मुलांसाठी आज असा पौष्टिक paratha बनवलेला आहे. मुले सलाद खायला नेहमीच कंटाळा करतात, तर आपण ह्या पराठ्यामधून त्यांना सलाद सहजच त्यांना आपण खाऊ घालू शकतो. म्हणजेच अशा पदार्थ बनवून आपण त्यांना सलाद त्यांना देऊ शकतो. तर चला मग आपण कसं बनवायचं पाहू. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्ही गव्हाचे पीठ घेऊ शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये ज्वारीचे पीठ घेतलेले आहे आणि बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये पीठ घालू शकता. तुम्हाला जे पीठ आवडत असेल ते तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कोथिंबीर छान कापून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये मेथीची भाजीसुद्धा छान बारीक कापून घेतलेली आहे. गाजर आपण छान बारीक किसून घेतलेले आहे आणि बीटसुद्धा छान बारीक किसून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये छान पांढरे तीळ घालणार आहे, त्यामुळे त्याची चव अतिशय छान लागते. आणि पातीचा कांदासुद्धा आपण छान बारीक कापून घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुम्हाला यामध्ये जे काही पदार्थ घालायचे असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता, म्हणजे मुलांना यातून छान पोषण मिळते. आता आपण गव्हाचे पीठ आणि बाजरीचे पीठ व बेसन पीठ एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण बीट किसलेले टाकून घेणार आहे, गाजरसुद्धा टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपण पातीचा कांदा बारीक कापलेला सुद्धा टाकून घेणार आहे आणि मेथीची भाजीसुद्धा टाकून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये पांढरे तीळसुद्धा असे टाकून घ्यायचे आहे. हे कच्चेच तीळ मी यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर, हळद, तिखट आणि थोडे जिरे घातलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये जे ॲड करायचे असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आता आपण हे सगळे मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. सगळे एकत्र करून घेतल्यामुळे काय होईल की सगळ्या भागामध्ये आपले ही सलाद छान मिक्स होईल. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी टाकून याचा छान आपण घट्ट असा गोळा बांधून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने बघा आपण गोळा बांधून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. याला थोडं दहा पंधरा मिनिटासाठी रेस्ट करून घेऊ आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याची छोटे छोटे उंडे लाटून घेऊया आणि घोळण्यामधून आपण असा उंडा काढून घ्यायचा आहे घोळण्यामधून आणि लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा paratha छोटा छोटा असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे मुलांनाही खायला खायला असा छान आवडतो. त्यानंतर आपण थोडे तव्यावरती तेल टाकून यामध्ये आपण हा paratha छान पद्धतीने मस्तपैकी खमंग असा शेकून घेऊया. मुलांना अशा पद्धतीने paratha खायला खूप आवडेल. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. बघा अशा पद्धतीने हा paratha आपण तयार केलेला आहे. यामध्ये बीट वगैरे असल्यामुळे मुलांना हा paratha अतिशय पोषक असा आहे. तुम्ही बघा, नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा छान पराठे बनवून घेऊया. टिफिनला सकाळी सकाळी लवकरात लवकर झटपट बनणारा paratha आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि असे पोषकदायी पदार्थ मुलांना नक्की खाऊ घाला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.